आज वांगरजे गावामध्ये अ, nitesh bundhe यांच्या आगामी व्हिडिओची शूट होती. त्याच्यामध्ये कॅरेक्टर एक आहे आबाचं, ते बरेच आबा आहेत पण एक Suraj kavle त्यामध्ये.
वाडगोबा.
हां, वाडगोबा, काय सांगाल?
अ, असा बोलायला गेला तर ही माझी nitesh bundheशी पहिलीच शूट आहे ना. माझ्या जेव्हाशी मी यूट्यूबवर आलो ना तेव्हाशी एक स्वप्न होता का nitesh bundheसोबत एखादा व्हिडिओ बनवावा, पण अ, त्या नशिबात मी न सांगता त्याने मला एक त्याचे व्हिडिओ चान्स दिला, तर मला फार बेश वाटला, एवढा बेश वाटला ना का जीव खुश झाला ना. इकडे वांघरगे गावात येऊन फार मस्त वाटला. तसे पण आम्ही येत राहतो हो, पण जरा शूटिंग केली माणसासमोर तर जरा बेश वाटला ना. एवढे मोठे कलाकारसोबत जर आम्ही काम केला तर त्यांच्याकडून काहीतरी आम्ही शिकून घेऊ ना, शिकलो पण ना, शिकून ना पुढे आम्हाला भविष्यात कामात येईलच. तर मी nitesh bundheचे मनापासून आभार मानतो ना, मनोज दादांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला व्लॉगमध्ये बोलण्यासाठी चान्स दिला. Thank you.